ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. हा आराखडा कौन्सिल हॉलमध्ये पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहे. या आराखड्यामध्ये दिग्गज नगरसेवकांचे प्रभाग जैसे थे राहिले आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रशासनाने 2017चा प्रारूप आराखडा कायम ठेवला आहे. बुधवारी कौन्सिल हॉलमध्ये प्रसिद्धीकरण करताना मनपाच्या वेबसाईटवरही प्रसिद्धी होणार आहे. प्रारूप प्रभाग रचनेत 15 सप्टेंबरपर्यंत हरकती घेता येतील. हरकतीदारांना महापालिकेच्या निवडणूक कार्यालयात हरकती नोंदवाव्यात, असे आवाहन सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी केले आहे. दरम्यान महापालिकेच्या 2017च्या प्रभाग रचनेनुसार शहरात एकूण 26 प्रभाग आणि 102 सदस्य होते. पहिला प्रभाग शेळगीपासून सुरू होता. शेवटच्या प्रभागात सोरेगाव कुमठे या परिसराचा समावेश होता. हीच रचना कायम ठेवण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. प्रभाग 1ची लोकसंख्या 37,955 अशी आहे. या प्रभागामध्ये कसबे सोलापूर ते शेळगी गावठाणपर्यंत प्रभाग असणार आहे. प्रभागाची व्याप्ती ही कारंबा रोड, गणेशनगर, तुळजापूर नाका, जवळकर वस्ती, रमाबाई आंबेडकर नगर, चंडक हायस्कूल, हनुमान नगर, वर्धमान नगर, रूपाभवानी मंदिर, मड्डी वस्ती, स्टेट बँक कॉलनी, शेळगी गावठाण परिसर. या प्रभागाची सीमा ही उत्तर बाजूला कारंबा रोड, कसबे सोलापूर 1, सर्वे नंबर 37च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून सर्वेकडील शहर हद्दीने शेळगी दहिटणे शिवेपर्यंत, पूर्व भागाकडे शेळगी दहिटणे शिवेपासूनचा पूर्व कोपरा, दक्षिणेकडे शिव हद्दीने व नाल्याने शेळगी दहिटणे रोडपर्यंत, दक्षिण बाजूस दहिटणे सर्वे नंबर 43च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून नैऋत्येकडे शेळगी दहिटणे रस्त्याने TP number 2 final plot number 85/10 Sony बंगल्याच्या पूर्व कोपऱ्यापर्यंत 70 फूट रोडपर्यंत, व्हाया तिरंगा चौक, विद्यानगर, जागृती मारुती मंदिर, तेथून पुढे पश्चिमेकडे 70 फूट रिंग रोडने सम्राट चौकापर्यंत, व्हाया रूपाभवानी चौक, हनुमान नगर. पश्चिम बाजूस सम्राट चौकापासून वायव्येकडे जुना कारंबा रोडने शहर हद्दीपर्यंत म्हणजेच कसबे सोलापूर उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत.